केदारनाथ येथे अडकलेल्या पर्यटकांची व्यथा, शासन प्रशासन सहकार्य करत नाही. महाडमधील उद्योजक गोपाल मोरे यांच्याशी संवाद. पर्यटकांचे होत आहेत खाण्यापिण्याचे हाल, केंद्र सरकारने तात्काळ मदत करावी, महाराष्ट्रातील यात्रेकरूंची मागणी. केदारनाथ खोऱ्यात मुसळधार पावसानंतर झालेल्या विध्वंसानंतर तेथे पर्यटन आणि देवदर्शनासाठी गेलेल्या नागरिकांना प्रचंड हाल अपेष्टांना सामोरे जावं लागत आहे. गौरीकुंड ते सोनप्रयागपर्यंतचा रस्ता उद्ध्वस्त झाल्यामुळे हजारो नागरिक अडकून पडले आहेत. इथलं सरकारकडून कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध होत नाही, अशी इथं अडकलेल्या नागरिकांची तक्रार असून बदलत्या वातावरणामुळे ते घाबरून गेले आहेत. कुठल्याही प्रकारचे नेटवर्क उपलब्ध नसल्याने कुटुंबाशी संपर्क साधणे कठीण होऊन बसलं आहे. काल झालेल्या हेलिकॉप्टरने दिवसभरात 16 नागरिकांना सुरक्षित हलवण्यात आले. आमचे इथे खाण्यापिण्याचे देखील हाल होतात, आम्हाला येथून सुरक्षित हलवा अशी याचना नागरिक करत आहेत. अडकलेल्या नागरिकांमध्ये महाराष्ट्रातील शेकडो नागरिकांचा समावेश आहे. त्यात महाड येथील उद्योजक गोपाल मोरे यांचाही समावेश आहे. महाडचे आमदार भरतशेठ गोगावले, विकास शेठ गोगावले यांनी आमच्या सुटकेसाठी खूप प्रयत्न केले, परंतु इथलं सरकार आणि प्रशासन त्याला प्रतिसाद देत नसल्याची तक्रार मोरे यांची आहे. गोपाल मोरे यांनी या भूस्खलनात खूप मोठी मदत करून नागरिकांना जीवदान दिले, मात्र आता ते स्वतःच अडकून पडले आहेत. या उत्सव समितीचे अध्यक्ष मेहर योगेंद्र रावत ही कोणतीही दखल घेत नाहीत. त्यामुळे महाराष्ट्रातील यात्रेकरू आता प्रचंड घाबरलेल्या मनस्थितीत आहेत. आम्हाला लवकरात लवकर मदत करून सुटका करावी अशी मागणी करत आहेत. यामध्ये जवळपास रायगड जिल्ह्यातील 70 ते 80 यात्रेकरू अडकले आहेत, अशी माहिती गोपाल मोरेंनी फोनवरून दिली असून आता खासदार सुनील तटकरे यांनी संसदेमध्ये मुद्दा उपस्थित करून आमच्या सुटकेसाठी काहीतरी करावं अशी विनंती त्यांनी केली आहे. गोपाल मोरे यांच्याशी मोबाईलवरून तेज मराठी न्यूजचे संपादक सुरेश शिंदे यांनी साधला संवाद.
हॅलो.
हॅलो.
हां.
मोरे साहेब नमस्कार. कुठे आहात नेमके आपण?
हॅलो.
काय प्रकार घडलाय तिकडे? आपण केदारनाथला यात्रेसाठी गेलेलात, काय नेमका प्रकार घडतोय?
मी केदारनाथ यात्रा करण्यासाठी आलो होतो सर. गेल्या 3 दिवसांपासून आम्ही इथे अडकलेलो आहे. इथलं जे प्रशासन आहे ना, एकदम निष्काळजीपणाचं आहे. जिथं म्हणजे पोलिसांनी सपोर्ट करायचं, इथले जे खच्चर घोडे पिट्टोवाले यांना पुढे करून जातात, त्यांना आम्हाला हँडल करायला होता. बरं ठीक आहे, आम्हाला अन्न पुरवतात, पण एक्सपायरी डेटवाले बिस्किट वगैरे पुरवत आहे.
हां हां हां.
आणि आपले जेवढे महाराष्ट्रीयन आहे, ठीक आहे, हा आपला नागरिकाचा विषय, इथं युपी, बिहार, राजस्थान याचा काही संबंध नाहीये. जो पुढे लाईनीत उभा आहे त्याला प्राधान्य भेटलं पाहिजे. इथं महाराष्ट्राला असं काहीच अधिकार नाही का तुम्ही राज्यवाईज उभे राहा. त्या नागरिकाचा विषय आहे का यांना इथून काढलं पाहिजे. काल 2 तास पूर्ण मोकळं होतं, तरी त्यांनी जे हेलिकॉप्टर होतं इंडियन गव्हर्नमेंटने जे पाठवलं ते लेट आलं. लेट आलं, ते अर्ध्या रस्त्यातून रिटर्न गेलं. फक्त पूर्ण दिवसभरात फक्त 16 माणसं यांनी खाली पाठवलेले. ही कोणती पद्धत यांची? 2 ते 3.
जवळपास 2-3 हजार लोक अडकले नाही. ते निष्काळजी पद्धत नाही. NDRF team कशासाठी असते सर की यांना व्यवस्थित बाहेर काढलं पाहिजे. NDRF team सुद्धा इथं उभी करून दिले का लोकांना आवरण्यासाठी? लोकांना नका आवरू तुम्ही, तुम्ही रस्ता बनवा. तुमच्याकडे खूप काही गोष्टी आहे, तुम्हाला गव्हर्नमेंट पुरवतो त्याच्यासाठी. त्यांना खाली लावा, तुम्ही कच्चा दोरीचा रस्ता बनवा, निघतील लोक.
नेमकं
एकदम निष्काळजीपणाचं आहे.
नेमके किती महाराष्ट्रीयन आता तुम्ही एकत्र आहात आणि काय
टोटल आपली टोटल महाराष्ट्रीयन 70 ते 80च्या आसपास आहे. बाकीचे अजून येत आहे, जसे जुडत आहे. आम्ही त्यांची लिस्ट बनवली जवळपास. बाकी दुसऱ्याही राज्याचे आहे.
हा, तिथलं प्रशासन काय आपल्याला मदतच करत नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
सर, आम्ही त्यांना जर बोलतो ना की जर हेलिकॉप्टर, प्रायव्हेट हेलिकॉप्टर चालतंय तर आम्ही पैसेही द्यायला तयार आहे, तुम्ही तेही चालवा. ते काहीच बोलत नाही. बघता तुम्हाला जे करतील तुम्ही पैदल निकल जाओ, पैदल गेलं ठीक आहे आम्ही जाऊ, पण रस्ता तुटलेला ना, तो चालू तर करा. सगळे लोक चालत, अरे प्रत्येकाला घरी जायचंय, इथं थांबून काय करणार आहे?
आता तुमची काय अपेक्षा आहे?
आता आमची अपेक्षा इथून आम्हाला कशी सही सलामत खाली म्हणजे खाली तिथे सुरक्षित ठिकाण आहे तिथे सोडायसाठी काल प्रयत्न कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले साहेबांनी, विकासशेठ गोगावले साहेबांनी भरपूर प्रयत्न केले, पण इथला मॅजिस्ट्रेट आहे तो ऐकत नाही. त्यांनी इथल्या DGMC वगैरे सगळी वार्ता करून भरपूर प्रयत्न केले, ते प्रयत्नामध्ये आहेतच. पण आमची गोष्ट अशी की आम्हाला कसे, कारण आमच्या आता खाण्यापिण्याचे हाल भरपूर झालेले आहेत.
हॅलो,
हा बोला बोला, ऐकतोय.
सर. आता पहिली गोष्ट हे म्हणे तुमची पहिली फॅमिली सुरक्षा आम्ही खाली पाठवू, ठीक आहे, आम्ही मानलो, त्यांचं ऐकलं, पण आता आम्हाला काहीच नाही, सोडायचं नाही, पायी सुद्धा जायचं तुमच्या तुमच्या हिशोबाने जा. ही कोणती पद्धत? तुम्हाला जिम्मेदारी खुद निकल जाओ. अरे मग का तुम्ही उभे का इथे? जा ना तुम्ही इथून निघून जा. अहो मीच नाही, एक मिनिट, युपीचाही माणूस आहे तोही बोलेल, एक मिनिट.
हॅलो हेलो, बोलिए बोलिए.
रहे हो? भैया, इधर तो पहले तो नेटवर्क भी नहीं आ रहे, ठीक है, ऊपर से कोई कॉपरेट नहीं हो रहा, ठीक है, अब पैसे है नहीं जो हम वो कर ले, ठीक है, पेटीएम कुछ चल नहीं रहा, कैश है नहीं, ठीक है, कॉपरेट बिल्कुल नहीं हो रहा, ठीक है. एक कल एक ही हेलीकॉप्टर आया, उसमें सिर्फ 15 बंदे गए, उसके बाद कोई हेलीकॉप्टर नहीं आया, ठीक है.
अच्छा,
ये ठीक है. मानसून रही बात, मानसून बीच में खुला था, फिर भी नहीं आया, ठीक है.
अच्छा अच्छा.
मानसून मानसून कर रहे हैं सारे गवर्नमेंट, तो ये मानसून बीच में खुला था जब क्यों नहीं भेजा इन्होंने?
अभी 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 फिलहाल वहाँ पे बारिश है क्या? हेलो हाँ, अभी अभी फिलहाल बारिश है वहाँ पे?
हेलो, सर फक्त एवढं विनंती आहे आम्हाला की इथून आम्हाला कसं तरी बाहेर काढा. इथलं गव्हर्नमेंटकडून शक्य नाही ही गोष्ट, लोकल गव्हर्नमेंटकडून शक्य नाही झालं, इंडियन आर्मीकडून होऊ शकते ही गोष्ट.
अच्छा, आता तिथे पाऊस आहे का?
अहो, माझी अर्धी फॅमिली खाली मी आता इथे.
आता तिथे पावसाचं प्रमाण कशा पद्धतीचं आहे?
सर आता धोके ठीक आहे, मान्य आहे, पण NDRF team कच्चा रस्ता, दोरीचा रस्ता बांधू शकते आम्हाला माहिती, आम्हाला त्यांच्यावर एवढा विश्वास आहे.
तेवढं ते करा ना तुम्ही एनडीआरएफ टीम. अहो, तुमच्याकडे भरपूर आहे गव्हर्नमेंटकडे, पाठवा ना लोक सुरक्षित. तर तुम्ही आम्ही कोणा विश्वास ठेवतोय गव्हर्नमेंटवर?
Okay okay.
उद्या काय जर होत आहे तर गव्हर्नमेंट आहे आम्हाला वाचवला, त्या हिशोबाने आम्ही घराच्या बाहेर निघतो.
Okay okay.
अहो, एक मंत्री, अहो कोणी पाहिलं सुद्धा येत नाही. फक्त यांना टॅक्स पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, बस एवढंच. सामान्य माणसाची काळजी नाहीये इथल्या गव्हर्नमेंटला. कृपया करून आपल्या गव्हर्नमेंटला कळवा की इथले आपले जे महाराष्ट्रीयन असेल इथून हलवा यांना.
ओके.
एवढी विनंती सर.
हो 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 हो, ठीक आहे सर, धन्यवाद.
कल रात को जो बादल फटा था, इस गदेरे में फटा है। यहाँ पर एक गोदाम था जिसका कोई पता नहीं है। यहाँ पे एक दुकान थी जो दब गई है। और देख सकते हैं यहाँ पे, जिसने कल पूरी भीमबली को हिला के रख दिया। यहाँ से दोनों पुल बह चुके हैं। ये है रामबाड़ा। यहाँ पर जो दो पुल थे उनका कोई नामो निशान नहीं है।